शेतकरी मित्रांनो, 5 लाख रुपये टन असलेलं हे माझ्या हातामध्ये पीक आहे. साहजिकच ह्या पिकातले बारकावे वेगळे, आपल्या मराठवाड्यातले पिकातले बारकावे वेगळे. हे पीक आतापर्यंत आपल्या मराठवाड्यामध्ये घेतलेलं नाहीये. आणि विशेष म्हणजे ज्यांच्या शेतीमध्ये आपण पाठीमागे शेती आहे, तर त्यांच्या शेतीमध्ये ज्यांच्या आलेलो आहोत असे आपले संजू भाऊ यांना उत्कृष्ट क्वालिटी स्ट्रॉबेरी उत्पादक पुरस्कार मिळालेला आहे, जो की जिल्ह्यामध्ये 2024चा त्यांना हा मिळालेला आहे. एकंदरीत स्ट्रॉबेरी आपण पाहत आलेलो खेडेगावात विकायला अजून नाहीये, पण जे मोठमोठ्या शहरामध्ये विकायला विकल्या जाते, याच्या अडचणी चर्चा करत असताना बऱ्यापैकी लक्षात आल्या. तसं जर पाहिलं तर महाबळेश्वरला प्रवास करत असताना एका विचाराचे व्यक्ती योगायोगाने भेटतच असतात आणि शेती हा विषय असल्यामुळं आम्ही ज्यावेळेस चर्चा करत असतो होतो त्यावेळेस त्यांच्याकडे 3 एकर स्ट्रॉबेरी आहे. 3 एकर म्हणजे एका एकरचा खर्च जो आहे हा जवळजवळ 4 लाख रुपये होतो. आणि एकंदरीत पाहता आपल्या भागात ही भरपूर काही फळपिकं आहेत, पण स्ट्रॉबेरी तसं पाहिलं तर खर्चिक पीक आहे. मग हे पीक ते कसं करतात, त्यांच्या अडचणी काय आहेत, हे आपण नक्कीच त्यांच्याकडून जाणून घेऊ. त्यांना जर तुम्ही इथं माल जर बघितला असेल तर एक ग्रेडचा माल त्यांचा आपल्या समोर दिसतोय, स्ट्रॉबेरीचं फळ आणि हे नवीन पिकाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊ. तर भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम.
राम राम.
आपलं एकदा नाव सांगा.
माझं नाव संजय बाळू इंगवले, राहणार महाबळेश्वर.
महाबळेश्वर.
माचुतर महाबळेश्वरपासून 7 किलोमीटर गाव आहे आमचं हे.
हो.
आणि समुद्र सपाटीपासून 4250 किलोमीटर हाईट आहे महाबळेश्वरला.
बर बर बर.
आणि थंड हवेचं ठिकाण आहे महाबळेश्वर.
हो.
आणि हे फळ जे आहे स्ट्रॉबेरी, हे फळ लाल मातीमध्ये जास्त येतं आणि थंडी वातावरण याला थंड लागतं.
हो. बरोबर.
इथलं जे क्लायमेट आहे, इथलं वेदर आहे, वेदर ह्या फळासाठी सुटेबल आहे.
हो.
म्हणजे इथं जे माती किंवा त्यातले जे काही कंटेंट असतात ते सगळे झाड अचीव करतं.
हो. बर.
आणि त्यामुळे इथली जी स्ट्रॉबेरी वर्ल्ड क्लास स्ट्रॉबेरी महाबळेश्वरची, अख्ख्या जगामध्ये इथल्यासारखी स्ट्रॉबेरी बनत नाही.
बर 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 बर.
त्यामुळे इथला माल जो क्वालिटी निघतो ते कुठेही मिळत नाही.
बर.
आता स्ट्रॉबेरी ऑल भारतात होती, युपीला होती, सगळ्या सगळ्या राज्यातनी होती, नाशिकला होत्या, सापुताऱ्याला होत्या, पण महाबळेश्वर सारखी स्ट्रॉबेरी कुठेही तुम्हाला मिळणार नाही.
चव.
चव आणि कलर, त्याची साईज, ते जे आहे ते नॅचरल आहे हे सगळं.
बर बर. हो. बर. बरं, ही शेती करत असताना सुरुवातीचा खर्च किती लागतो आणि किती महिन्याचं पीक आहे, पाणी वगैरे कसं लागतं?
ह्याचं कसं आहे, हे जे व्हरायटी आहेत ह्या बाहेरच्या देशातून आलेल्या आहेत.
बर.
एक आलेले आहे कॅलिफोर्निया, अमेरिकेतून कॅलिफोर्नियामधून जी ही व्हरायटी आहे, ही स्वीट चार्ली म्हणून व्हरायटी येते.
कॅलिफोर्निया. हो. बर.
हे ह्याचे मदर प्लांट येतात जूनला. एक मदर प्लांटची किंमत असते कमीत कमी 50 ते 60 रुपये.
बर.
त्या मदर प्लांट पासून प्लांट बनवतात, म्हणजे नर्सरीमध्ये बनवतात.
बर
ते आता महाबळेश्वरमध्ये होत नाही.
बर.
ऍक्च्युली वाई खालचे जे गरम भाग आहे तिथं होतं. त्याच्यानंतर हे जे प्लांटेशन होतं दसऱ्यामध्ये, जुलै ऑगस्ट ऑगस्ट सप्टेंबरला ह्याचं प्लांटेशन चालू होतं.
हो.
हां, ती एक प्लांटची किंमत कमीत कमी 12 रुपये मॅक्झिमम पडते. म्हणजे त्या मदर प्लांटपासून बनलेल्या प्लांटचे एका मदर प्लांटची 12 रुपये पडते. असं एकरला कमीत कमी 25,000 लागवड होती. म्हणजे ते रोपांची लागवड होते एक एकरला,
25,000 रोप, सगळ्यात जास्त खर्च रोपाचाच आहे.
रोपाचंच आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही काय करता त्याच्यावर आहे सगळं. तुम्ही ऑर्गॅनिक करताय की तुम्ही रसायन करताय त्याच्यावर रसायनचा खर्च थोडासा महाग पडतो. ऑर्गॅनिक गांडूळ खत, तुमचं फर्टिलायझर हे ते हे वापरून जे करता त्याचा थोडा खर्च कमी होतो, क्वालिटी चांगली निघते, फक्त पीक उत्पन्न कमी मिळतं, हाच त्याचं हे. आणि आता आम्ही सर्वांनी म्हणजे इथल्या महाबळेश्वरच्या जवळजवळ तरी एक 200-300 शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिक शेतीचंच हे धोरण अवलंबलेलं आहे. आणि आपली स्वतःची तर ऑर्गॅनिकच आहे, त्याच्यासाठीच मला हा पुरस्कार भेटलेला आहे.
वा वा वा. पूर्ण सेंद्रिय पद्धतीनं केलेला गौरव शासनाचा हा माझ्या हातामध्ये भाऊंचा. बरं, याच्यामध्ये जसे आमच्या भागामध्ये आता मोसंबी आम्ही भरपूर प्रमाणात करतो जालना जिल्ह्यामध्ये, तर त्यामध्ये फळगळ, त्यानंतर कूज वगैरे भरपूर रोग आले होते पाठीमागे, बंदकॉक वगैरे. तर असं काही धोका, आता तुम्ही एकरी 4 लाख लावताय म्हणजे काही लहान किंमत नाही शेतकऱ्यासाठी, तर मग काही धोके आहेत का या पिकामध्ये?
सगळ्यात जास्त संवेदनशील पीक हे आहे. ह्याचं झाड सगळ्यात छोटं असतं. छोट्या झाडापासून त्याला कमीत कमी 8 महिने जगवायचं, इथनं ती सुरुवात असते. एक झाडाला एका टायमिंगला 1 लिटर पाणी रोज लागतं. म्हणजे आज माझी 25,000 जर 50,000 60,000 लागवड आहे तर 60,000 लागवडीला एक 60,000 लिटर रोज पाणी पाहिजे. इथून सुरुवात, म्हणजे 60,000 तुमचं डेली पाण्याचा आउटलेट त्या झाडाला मिळायला पाहिजे.
बरोबर
त्यावेळेला तुम्हाला हे संपूर्ण फळ पाण्याचं आहे.
बरोबर
हे जे फळ आहे ह्याच्यात नुसतं पाणी, त्यामुळे याला पाणी तिथून सुरुवात आहे.
बरोबर.
पाणी तुमचं चांगल्या क्वालिटीचं पाहिजे. त्याच्यानंतर क्लायमेट चांगलं पाहिजे.
हो.
क्लायमेट खराब झालं की याला भरपूर प्रॉब्लेम आहेत. पांढरी भुरी येणं, काळा रोग येणं, पांढरी माशी, लाल माशी हे आहेत. आणि आता सर्वात जास्त रोग आलाय, जर तिथून मदर प्लांटला जर काय आजार असतील तर इथं ते झाड मरतंय.
बर बर.
हा मोठा आजार झाला. ह्याच्या व्हरायटी डेव्हलप होत गेल्यात, परत बंद होत गेल्यात, कारण त्या वेदरला ते
सुटेबल नाही झाले.
सुटेबल नाही झालं किंवा त्या वेदरला त्याच्याविषयी तो रोग निर्माण झाला, असं झालं. म्हणजे पहिले स्वीट चार्ली येत होती, ती आता बंद झाली. आता मोरॅनो, नाबिला ह्या व्हरायटी चालू झालेल्या आहे.
आता ही आपली व्हरायटी
ही स्वीट चार्ली आहे, मी मागून घेतलेली खास ती.
स्वीट चार. पण मला एक सांगा, असं मी ऐकलं की याचे काड्यापासून रोप होतात मदर प्लांट, पण मदर प्लांट हे भारतातले असतात की बाहेरून आणावं लागतं?
हा, तेच मदर प्लांट पासून रोप तयार होतात. नाही नाही, बाहेरून येतात, अमेरिकेतून येतात, कॅलिफोर्नियामधून येतात.
त्याचं पेटंट आहे त्यांचं.
पेटेंट त्यांच्याकडेच. आणि त्यांनी ते प्लांट असं बनवलेले की एकदा हे घेतल्यानंतर 8 महिन्यामध्ये ते डिमॉलिश होतं झाड.
अरे बापरे.
हे जे
इथपर्यंत.
आपलं फ्रुटिंगचं जे झाड आहे ना, ते 8 महिन्यात बाद होऊन जातं. नंतर त्यांच्याकडून मदर प्लांट येणार, त्यावेळेला आपण मदर प्लांट ते घेऊन ते बनवू, त्यावेळेला महाराष्ट्र आपल्या भारतामध्ये स्ट्रॉबेरी होणार असं आहे.
अरे वा.
भारतामध्ये ट्राय केलेली टिश्यू ॲग्रिकल्चर वगैरे 2-3 कंपन्यांनी केलेले, टिश्यूने केलेली, त्याच्यानंतर तुमच्या काही जैनवाल्यांनी केलेली, पण त्याच्यापासून उत्पन्न जास्त मिळत नाहीये आणि शेतकऱ्याचा खर्च जास्त होतोय आणि त्याचं उत्पन्न कमी होतंय, त्यामुळे शेतकरी ते घेत नाहीत प्लॅन.
बर बर. ओके. बर बरं, शासनाचं याला काही लागवडीसाठी सबसिडी वगैरे या ठिकाणी मिळते किंवा शासनाकडून रोपं वगैरे असं काही?
नाही, शासनाचं पीक विमा आहे याला
विमा नाही, लावण्यासाठी काहीच नाही.
लावण्यासाठी सबसिडी नाहीये, नाही नाही, कुठलीच सबसिडी नाहीये,
म्हणजे पीक विमा आहे पण सबसिडी नाही.
सबसिडी नाहीये.
लागवड तुम्ही तुमची करा.
लागवड आपली स्वतःची स्वतः. हे संवेदनशील पीक आहे ना, त्यामुळे सबसिडी नाही.
बरोबर. बरं, येणारा एकाच हंगामात का?
हे जे हंगाम कसा चालू असतो, एकदा तुम्ही चालू केला, स्ट्रॉबेरी लागवड केली, त्याच्यानंतर 60 दिवसांनी हे चालू होती स्ट्रॉबेरी.
जून मध्ये?
जूनमध्ये नाही, जूनमध्ये मदर प्लांट येतात, त्याच्यानंतर जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये प्लांट बनतात.
हो.
म्हणजे ॲट is nursery, nursery type ते होतं.
बर बर बर.
नर्सरी टाईप त्या नर्सरीतून ते आता आम्ही नाही बनवत, आम्ही ती जी नर्सरी बनवतो त्यांच्याकडून ते प्लांट विकत घेतो.
विकत बरोबर.
म्हणजे त्यांना 50 रुपयाला पडतं आणि त्याच्यापासून ते डिवायडेशन होत जातं आणि त्यामुळे ते आपल्याला ते 12 रुपयाला देतात.
50 रुपयाला पडत. बर. हा. बर
12 रुपये 11 रुपये जसं प्लांट बनलेले असतात त्या पद्धतीने ते रेट करतात. पॉली हाऊसमध्ये याचे प्लांट बनतात, ओपनला पण बनतात, पॉली हाऊसला बनतात, दोन्हीकडे पण त्याची हे होती.
बर
त्याच्यानंतर याचं दसऱ्याच्या पिरियडला लागवड होती आणि एक 60 दिवसात याचा माल चालू होतो, असं माल होतो.
बर. 60 दिवसामध्ये माल चालू होतो. आता हा 60 दिवस चालू झालेला माल नंतर मग पूर्ण किती महिने चालणार?
पूर्ण मध्ये समजा आता आज कोणा डिसेंबरचा माझा माल चालू झाला, हे पार फेब्रुवारी मार्च एप्रिल,
डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च,
एप्रिल मेच्या फर्स्ट वीक पर्यंत राहतो.
बर.
त्याच्यानंतर ते ऑटोमॅटिक झाडं डिमॉलिश होतात.
म्हणजे सहा महिने.
पाणी तुमच्याकडं पाणी कंटिन्यू असेल, कारण हे सगळा डोंगर उतार आहे.
हो.
इथं फेब्रुवारी झाले मार्च झाले की पाणी एकदम कमी होतं, शॉर्ट होतं. इकडे धरण नाही की काय, पाणी वाहून जातं सगळं खाली.
पाऊस लय पडतो म्हणजे आपण जलतारा जे प्रकल्प, जलतारा नावाने जे व्हिडिओ टाकलेले आहेत त्याचा फायदा या ठिकाणी सुद्धा होऊ शकतो.
पाणी आमच्याकडे 300 इंच पाऊस पडतोय, 300 इंच सगळ्यात जास्त महाबळेश्वरला, पण सगळ्यात जास्त दुष्काळ महाबळेश्वरला आहे पाण्याचा.
हो बरोबर. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त. हो. अरे वा. म्हणजे पाण्याचं नियोजन नाही असं म्हणता येईल का?
पाण्याचं नियोजन नाही, पाणी थांबत नाही ना आणि साठवणूक करू शकत नाही डोंगरात, असं आहे.
पाणी. बर. जलताराचा प्रकल्प करता येईल का असं आपण पुरुषोत्तम वाया सरांना नक्कीच विचारू आणि त्यांचं जर या ठिकाणी चक्कर झाली तर त्यांना भाऊशी भेट घालून देऊ नक्कीच, तो प्रयत्न करायला हरकत नाही. तर त्यांची पॅकिंग या ठिकाणी तुम्हाला दिसते, त्यांचा माल या ठिकाणी दिसतो, त्यांचा शासनाने केलेला गौरव या ठिकाणी दिसतोय. आणि 3 एकर जी शेती आहे जवळजवळ 12 लाख रुपये लागले तुम्हाला?
हो, 12-13 लाख रुपये खर्च आलाय.
12-13 लाख रुपये मातीमध्ये टाकणं शेतकरीच करू शकतो. आणि त्याच्यानंतर मग भुरी आली का आता त्यांचं
अजून दुसरं जास्त महत्वाचा पॉईंट याच्यामध्ये पाऊस तर आहेच, जंगली जनावरांचा भरपूर त्रास आहे.
पाऊस. हो.
हे सगळं महाबळेश्वर हा जंगल आहे आणि ह्याच्यामध्ये रानगव्यांचं प्रमाण वाढलेलं आहे.
नीलगाय, रान, हा ते म्हशीसारखे दिसते ते.
नीलगाय नाही, रानगवे, म्हशीसारखे ते मोठे असतात, त्यांची हाईट असते, त्याचा मोठा आहे आणि ते झुंड येतात आणि एका टायमिंगला एका एका शेतकऱ्याची अख्खी शेती नष्ट करतात.
हा, बरं बरं बरं, हो हो हो, अरे अरे अरे,
एवढं मोठं याच्यात दुर्दैव आहे. आणि प्रोडक्शन आता फॉरेस्टनं थोडंसं ते त्यांनी सौर कंपाऊंड दिलेलं आहे, झटका मशीन ते त्यांनी दिलेलं आहे, अनुदानावर देतात ते, आता ते चालू केलेलं आहे.
मग आता तुम्हाला काय प्रोटेक्शन करावं लागतं? हा, झटका मशीन. बर बर बर,
त्याच्यामुळे थोडंसं शेतकऱ्यांना, बाकी मग डुकरं वगैरे तर हा त्रास आहेच.
आहेच.
आणि जंगल आहे ना पूर्ण, हे जंगलामध्ये आपण अतिक्रमण केलेलं आहे.
आणि नाही नाही, हा हे विशेष बोलले बरं भाऊ, कारण की आपण त्यांच्या आपल्या अधिवासात ते नाही आले, त्यांच्या अधिवासात आपण गेलोय, बरोबर आहे ना?
<laughs> आपण गेलेलो. बरोबर आहे, बरोबर.
नक्कीच. तर खूप चांगले विचारही आहेत, चांगलं कामही आहे. केलेला गौरव शासनाला मी धन्यवाद मानतो की अशा शेतकऱ्यांचा गौरव केला तो नक्कीच करायलाच पाहिजे. जोड व्यवसाय त्यांचा हॉटेल हा आहे, त्या ठिकाणीच आम्ही चहा प्यायला बसलो होतो, योगायोग त्या ठिकाणी आमची भेट झाली.
ते सगळे मिसेस बघतात आमच्या लेडीज, घरातल्या लेडीज आहेत ते बघतात.
तर खूप वा वा वा, बर,
आणि विशेष म्हणजे मी जवळजवळ आहे ना 25 लोकांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे माझ्या शेतातून.
शेतीमधून
हा, कमीत कमी रोज माझ्याकडे 17 ते 18 लेडीज कामाला आहे.
बरोबर,
कारण ह्याला सगळे मनुष्यबळ जास्त लागतं तोडायला, पॅकिंग करायला, हे करायला.
नक्कीच.
आता माल कमी असल्यामुळे तर माझा रोजचा माल कमीत कमी 150 ते 200 किलो असतो, 200, 250, 300.
असं का?
हो.
2 क्विंटल तुमचा माल दररोज सांगतो. काय भावाने काय 50 रुपये 500 रुपये किलो नाही म्हणलो आपण.
आता आता 500 रुपये रेट आहे, कारण त्याचा आता कमी आहे.
बर, म्हणजे 1 लाखाचा माल तुमचा विकतो?
आता माझ्या शेतात माझ्या 3 एकरला कमीत कमी स्ट्रॉबेरी मिळते एक 20-30 किलोच मिळत्या, त्यामुळे याचे रेट जास्त आहेत.
हो हो,
पण आता पुढच्या महिन्यात जानेवारी फेब्रुवारीमध्ये याचे रेट लय कमी येतात, 150, 80, 100 ह्या रेट पर्यंत येतात.
बर बर बर,
माल कमी म्हणून रेट जास्त आहेत,
माल रेट जास्त
कमी आहे म्हणून रेट जास्त आहेत. आणि आता पुढे जसं माल वाढेल तसे रेट कमी होतात.
आहे. भाऊचं हे पण आवडलं मला की फुगवटच सांगण्यापेक्षा त्यातले कमीत कमी भाव सुद्धा त्यांनी सांगितलेला आहे, कारण की 500 रुपये जातो जातो पण 70 रुपये सुद्धा जातो.
ह्याच्यातलं पीक सीझन हे पीक सीझन फेब्रुवारीमध्ये असतं, फेब्रुवारी एंडिंगला.
ज्यावेळेस इथे जास्त लोक पण प्रवास करतात समजा इकडे.
नाही नाही, पीक सीझन म्हणजे आम्हाला शेतीतनं माल तुटत नाही एवढा माल शेतात असतो.
बर बर,
आणि ह्याचं तोडणं लय हे असतं, 3 दिवसात तो माल तुटलाच पाहिजे, त्याचं डेमोलेशन व्हायला पाहिजे, कारण ह्याची टिकण्याची कॅपॅसिटी लय कमी. हा, हे कमीत कमी 3 दिवसच राहतो माल, 3च दिवस राहतो.
किती दिवस? फक्त 3 दिवस, कारण की याच्यात सगळं पाणीच आहे ना,
हा, पाणीच आहे हे फळ, तुम्ही 3 दिवसात ऑटोमॅटिक खराब होऊन जातं, असं आहे. संपूर्ण पाणी आहे त्याच्यात.
पूर्ण पाणी. बरं, मला एक सांगा, सेंद्रिय शेती तुम्ही करताय, त्याला कुठलंही रासायनिक औषध नाही?
सेंद्रिय शेती करतो. नाही नाही, कसं फवारणी पण नाही.
नाही, फवारणी पण नाही. आता जसं द्राक्षाचं पीक तसंच मी म्हणतो याचं पीक असेल नाजूक नाजूक.
हो, 100% 100% तसं
तर आता जर द्राक्ष तोडायला आले आणि जर पाऊस पडला तर द्राक्ष शेतकरी अक्षरशः रडतो, कारण की जवळजवळ द्राक्षाचाही तुमच्यासारखाच खर्च असेल माझ्या मते.
सेम सेम
तर मग पाऊस पडला तर तुम्हाला काही धोका?
100% धोका आहे, 100% धोका.
त्यासाठी काय करावं लागेल?
त्याच्यासाठी मग ऑर्गॅनिक वाल्यांचे बरेच औषध आले आता, बरेच कंपन्यांचे एक्सपर्ट म्हणून एक कंपनी, त्यांची चांगली औषधं आहेत. म्हणजे मग फवारण्या वगैरे आणि जरा ऑर्गॅनिक केल्यामुळे त्याचा धोका कमी झालाय. म्हणजे पहिलं रसायन केल्यामुळं पूर्ण त्याच्यात हे व्हायचं, त्यामुळे फळांना लई त्रास व्हायचा. पण आता ऑर्गॅनिक केल्यामुळे जरी पाऊस जरी झाला तरी म्हणजे एवढं मोठं असं नुकसान होत नाही, थोड्या प्रमाणात तरी वाचल्या जातोय माणूस शेतकरी. आणि मी तरी आता प्रत्येक शेतकऱ्यांना असं सांगेन तुमच्या चॅनलद्वारे की तुम्ही गाईचं शेण वगैरे हे जे ते जीवामृत हे ते सगळं यूज करा, त्याच्यातूनच आपल्याला जास्त फायदा आहे.
बरं, मला एक सांगा. जॉब.
शेतीचा पोत वाढेल, जमीन वाचली तर आपण वाचणार आहे, जमीन गेली तर आमची अख्खी पिढी, आमची तर पिढी आता शेती करते पण याच्या पुढची शेती करू शकत नाही अशी कंडिशन आहे, कारण फर्टिलायझरच एवढी यूज होतात.
बरोबर
मी पण 2 वर्षापूर्वी फर्टिलायझर यूज करत होतो, पण जे धोके बघितल्यानंतर आम्ही ते बंद केलेलं आहे.
बरोबर.
आता पूर्ण ऑर्गॅनिक शेती केलेली आहे. आणि ऑर्गॅनिकला मला आता कलकत्ता, दिल्ली, अहमदाबाद, बडोदा या साईडला सगळा माल माझा किपिंग क्वालिटीमध्ये जातोय, त्यामुळे मला रेट पण चांगले मिळत आहे.
म्हणजे याचा अर्थ सेंद्रिय असल्यामुळे जास्त वेळ टिकतो तो माल आणि रासायनिक असेल तर लवकर खराब होतो, असंच ना?
हा, टिकतो, बरोबर, लवकर खराब होतो. येस, बरोबर.
म्हणजे सेंद्रिय शेती नक्कीच आपल्या प्रत्येकाने करायलाच पाहिजे आणि त्याचं उदाहरण म्हणजे भाऊंचा हा सगळा काही व्यवसाय. बरं भाऊ, आता एकरी जर सांगितलं आपल्याला उत्पन्नाच्या बाबतीमध्ये तर चांगला रेट 500चा जर राहिला मिळाला किंवा मग तुम्ही जसं सांगितलं भावाचा चढ उतार, तर एकंदरीत सरासरी एका वर्षाची म्हणजे 8 महिन्याची किती पैसे एका एकरमधून मिळतात?
मला एका एकरमध्ये 4-4.5 लाख रुपये खर्च, 13 लाख रुपये अपेक्षित आहे.
बर,
म्हणजे भांडवल वजा करून सगळे 13 लाख रुपये मिळायला पाहिजे.
13 असं असं खर्च वाजा जाता 13 लाख मिळायला पाहिजे.
हो, 13 लाख रुपये मिळायला पाहिजे.
13 लाख रुपये एकरी त्यांना मिळालं पाहिजे अशी अपेक्षा आहे. नक्कीच ते मिळतील अशी अपेक्षा आपणही शुभेच्छा देऊ. दुसरी गोष्ट, 13 लाख गुणिले 3 एकर हा जरी आकडा तुम्ही पाहत असाल तर त्यामागचं कष्ट, त्यामागचं सगळं काही पॅकिंग, सकाळी उठणं, तो माल तोडणं,
पॅकिंग हे ते सगळं माल तोडणे. सकाळी मी माल हा तोडायला सकाळी 5 वाजता उठून गेलोय, बॅटरी लावून बॅटरीवर तोडलेली आहे ती स्ट्रॉबेरी, त्यामुळे या टायमिंगला इथं पोहोचलो. कारण एक कस्टमर आहे ते 8:30ला निघणार आहे, त्यांना पॅकिंग करून द्यायचं होतं म्हणून सकाळी जाऊन तोडलेला माल.
यात बीच नाही हो.
बी नाही, बी नसते, वर फळाला बी असते.
जास्तच नाही.
हे जे आहे ना ह्याला बी आहेत सगळे,
हा, अरे हा, हे वरती डॉट डॉट लागलेले नाही का?
डॉट डॉट लागलेले, पण ह्याच्या बियापासून रोपं तयार होत नाही.
बघा निसर्ग बघा तुम्ही, यावरती असलेलं बी नाही,
बी बरोबर,
याच्यापासून रोप तयार होत.
प्लांट रोपं तयार होत नाही.
मित्रांनो, नवीन शेती बघायला मिळाली, तुमच्यापर्यंत दाखवायला पण मिळाली. आणि तुम्ही जर बघत असाल तर फळांची क्वालिटी मन प्रसन्न करणारी फळांची क्वालिटी आहे. तर नक्कीच आपल्याला भेटून तुम्हाला बरं वाटलं. एक मेसेज तुम्हाला जर द्यायचा ठरला शेतकरी वर्गाला तर काय देता येईल?
ऑर्गॅनिक शेतीच हाच मोठा मेसेज आहे. मोठा मेसेज म्हणजे तुम्ही ऑर्गॅनिक शेतीकडे वळा तर आपली शेती वाचल, जमीन वाचल, आपली पुढची पिढी वाचल आणि येणारी पिढी सुदृढ निर्माण होईल. नाही तर आत्ताच आपण रसायन खायला घातलं तर मुलं पण आपले जे 100 वर्ष जगणाऱ्यांचं आयुर्मान आता 80 वर्षावर आलंय. 80 वर्षावर ते 50 वर्षावरच येणार आहे. पण आता सगळ्याच युवकांनी किंवा सर्व शेतकऱ्यांनी जर ऑर्गॅनिक शेतीचा जर प्रयोग केला तर येणारे सगळं अन्न आपल्याला चांगलं मिळेल आणि आपली शेती पुढची चांगली राहील, आपली पिढी चांगली राहील, आपल्या मुलाबाळांना सुख चांगलं मिळेल. हा तर माझा तरी विचार आहे.
तर संजू भाऊंचं फार फार आभार मानतो मी आपल्या सर्वांच्या वतीनं. एवढे चांगल्या शेती ते करतात आणि आपण त्यांना शुभेच्छाही देऊ त्यांच्या पिकासाठी. आपला मोबाईल नंबर त्यांना विचारतो मी, ते जर द्या म्हणले तर खाली टाकतो, देता येईल.
मोबाईल नंबर द्या. हा, देणार, देणार.
एक द्या नंबर, काय अडचण नाही.
ह्याच्यावरती 7666772805.
हो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. नक्कीच नवीन पीक आहे, आपल्या भागात होणार नाही, होत वेगळी जात वगैरे निघली तर नक्कीच झालं तर नक्कीच चांगलीच गोष्ट आहे, पण सध्या तरी असं वाटतं की आपल्याकडे होणार नाही. तर त्यांच्या सगळं या व्यवसायाला, शेतीला आपण शुभेच्छा देऊ. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम, भोमराव राम.
जी.